तर मित्रांनो, मी आज आलो पुण्यामध्ये, इथे एस आर के एफ सीने जे अरेंज केलं आहे, आज Dunkiचा फर्स्ट डे फर्स्ट शो आहे, तर तिथे आलो आहे आणि बघूया आज कसं जातो आहे. आज सलार पण रिलीज होणार आहे, पण मला तर फेवरेट शाहरुख खान आहे म्हणून मी तर Dunki पाहायला आलो इकडे. आणि परत तो आज इव्हेंट पण होता, मग बोलो ह्या इव्हेंटद्वारेच बघतो Dunki. आणि आज तुम्हाला थोडं कव्हरेज देतो मी ते काय काय आहे अजून ते इकडे.
ये आपका टिकट भी उसके अंदर ही है और फूड कूपन इसके अंदर है.
ओके ओके बघा इकडे गुडीज वगैरे सगळं देतात ते लोक, S R K F C. आणि परत हे हातात बँड पण आहे Dunkiचा. हे इथे तिकीट आणि कुपन बरंच काय काय दिले, साडेतीनशे रुपयातच खूप काय दिले. इथे सगळे लोक फोटो वगैरे काढतात. S R K F C Pune first day first show, सगळे लोक जमलेत. मी पण काढला एस आर के स्टाईलमध्येच फोटो. आणि हे टी शर्ट असं Dunki S R K F C Pune. मी लग्नाचे कपडे घालवले कारण मला लग्नाला जायचं, सरांचं लग्न आहे आणि साडेनऊ वाजले तिकडे तरी शो अजून चालू झाला नाही. बघू किती वाजता चालू होतं, लवकर लवकर चालतं बरं. आणि मला साताऱ्याला जायचं आहे, जाम रश आहे आज. मिरची लव यांचे एक मेंबर आपल्याकडे आहेत आणि त्यांनी माझा आत्ता एक छोटासा बाईट घेतला इंटरव्ह्यू टाईप, आणि भारी वाटलं यांच्याशी भेटून. तर
आणि मला पण मस्त वाटलं रे, तू खूप छान बोललास मराठीमध्ये. आणि तू असं मी ऐकलं तुझ्या बॉसचं लग्न डॉज मारून तू बॉसला कल्टी देऊन इथं आलायस मूवी बघायला, Dunki बघायला. तर ॲज अ शाहरुख खान fan मला खूप बरं वाटलंय असं.
हो, पण नंतर आता काय होणार आहे काय माहित, बॉस जेव्हा बॉसला समजेल तेव्हा तो काय बोलतोय, मला लग्नात पोहोचायला पाहिजे टायमावर.
अं, तुझ्या बॉसचा आयडी सांग, मी ही स्टोरी अशी तिथे टॅग करेल त्याला आणि त्याला पाठवून दिलं एकदा की हे बघा, हे असं असं होतं तुमच्या मागे.
फायनली मी आलोय आता इकडे, ॲडव्हर्टाइजमेंट चालू आहेत ते मग तिकडे कधी चालू होते काय माहित मूवी यार, किती वेळ झाला आता, किती वाजले, दहा वाजायला आलेत, नाईन थर्टी सेवन म्हणजे पावणे दहा वाजायला आलेत आणि अजून मूवी चालू झाला नाही यार. लवकर चालू आलं पाहिजे, मला अजून पुढं खूप लांब जायचं आहे. कव्हरेज वगैरे करतात ना, आपला टाईम नाही लग्नाला जायचं लगेच. तर फूड वगैरे पण देणार ते लोक, फूडचं वाउचर वगैरे आहे, पण मला तेवढा पण वेळ नाही, मला सरळ निघायचं आहे. हा घोड्यावर <laughs> आवडतोय का घोडा?
आल्याला पहिला जेवायला आलोय. ओमकारचा भाऊ घेऊन आला मला इथं, ओमकार डिझाईन्स त्याचा. आणि आता पटकन जेवून घेतो मी, कारण आधीच अडीच लग्न होतं भाई. किती वेळ झाला आता, कधी लग्नावर?
लेट झालं
तासभर लेट. बघू आता चल. प्रणवला घेऊन आला अथर्व परत. त्याचे शूज आहेत त्याड सरांचे. काय बोलतोस, दमलास का?
हा, मेहनत मैंने की है मेहनत. आई- पहिला आयुष्यातली पहिली वेडिंग आहे.
आणि तू काय धरलेस रे, काय आहे?
अरे मी फ्रेंड सांभाळतो, सगळे गिफ्ट सरांचे माझ्याकडे सुपूर्द केलेले आहेत.
त्याने काय म्हणलं, त्याच्या आयुष्यातली पहिली
सगळे गिफ्ट
सगळे गिफ्ट मी सुपूर्द मी करून घेतले सगळे माझ्याकडे स्टोरेज.
वेडिंग आहे, अटेंड कर. त्यानं काय म्हणलं ऐकलं त्याच्या.
भाई चोरी चोरी होते इथं बुटांची.
आली शोभा छान, वधू पिठाने केले कन्यादान. बोला शुभ मंगल सावधान, बोला शुभ मंगल सावधान.
वेगवेगळे विधी चालू देते, खांद्यावर हात टाकून पाय लावायचे. सगळ्या पोरी लागल्यात प्रणवच्या मागे. भाई प्रणव, तुझ्या आयुष्यात पहिल्यांदा रे एवढ्या सगळ्या पोरी मागे लागल्या असतील तुझ्या. साखळी झाले साखळी. रे काय यांचं चालू आहे भाई, पकडा पकडी साखळी भाई, किती लोक जात आहेत. अरे जल्दी वहां से हटो, जल्दी वहां से हटो. मला पण यायला लागले ते, मला माहिती. अरे फाडताय काय?
नको सोडू तर तुम्हाला काय पाहिजे सोडून द्या. नाही नाही,
तर बाबा आले आता मांडवली करायला.
काय पाहिजे मागायला का नाही?
झुकेगा नाही साला.
गुदगुल्या कर, ह्याला गुदगुल्या कर, ह्याला गुदगुल्या
ए भारी भाई सॉ
कर. अरे ते गुदगुल्या कर ना, ह्याला गुदगुल्या कर, गुदगुल्या कर, अरे तू गुदगुल्या कर. कर, त्यांनी मला लय केलंय, त्यांनी मला लय केलंय, तीन तीन जणांनी केलंय. ऐक, मी पकडून ठेवतो, तुम्ही लांब जा. ना गुदगुल्या कर त्याला, गुदगुल्या कर. तो आमचा माणूस कुठे घेतलाय का तू? घेतला का मग काय त्यांनी तुम्ही
सोडलाच नाही अजून त्यांनी, त्यांनी सोडलाच नाही. ते मागा लागलं सगळे तरी.
कसं लोक काहीतरी ते जाऊ दे.
जाऊ द्या, नवा अनुमान दे चला.
विनर विनर. हे हात उचल दादा वर, हात उचल, एक एक हात उचल.
एक एक भाषण दे त्याच्यावरती, जिंकलो कशामुळे? सर्वप्रथम मी माझे आई वडील आहे.
मैं भी था मेन रोल में था मैं भी.
अं, मी आलतो ना शेवटी.
आता मी निघतो घरी. सरांचा तर खूप झाला वेळ आता, अं, अजून त्यांचं चालूच आहे, तर लगेच निघतो मी घरी जायला. आता वाजलेत साडेपाच. आता मला घरी जाईपर्यंत जवळपास चार तास लागतील वाटत आहे, आणि घाट पण आहे आणि अंधार पण खूप होईल. आता लगेच निघतो. मिस्टर कॅट ओळखता का मिस्टर कॅट आमचा? हा, एक एक महिन्याने मिस्टर कॅटला बघतोय. जेव्हा आठ दिवसाशी बाहेर गेलो होतो ना. एक एक महिन्यानंतर मिस्टर कॅटला असा हात लागला, भेटला किती मस्त मांजर तू. हम्म चावलं बस फक्त मला, चावशील लगेच, एकदम चावलास. महिना होता कोणी हातात असं लावला काय असा? <laughs> तर फायनल मी घरी आलोय. सकाळपासून ट्रॅव्हल करतोय, कंटाळा आला. पहिले तर तो शाहरुख खानचा मूवी बघायला व्हिक्टोरिया थिएटरला गेलो पुण्यामधल्या, आणि तिथून मग सरांचं लग्न होतं, मग पटकन निघालो आणि साताऱ्याला पोहोचलो. साताऱ्याला लग्न होतं आणि मग साताऱ्याला लग्न होतं, मग संध्याकाळ झाली ते लग्न आवरेपर्यंत, आणि मग साडेपाचला तिथून निघालो आणि आता साडेनऊ वाजलेत रात्रीचे, आणि इथं घरी आलो मी. म्हणजे बघा किती वेळ गेला माझा. ते काय आलं की सगळेजण आधीच गेले होते लग्नाला, पण मी Dunki चे तिकीट ऑलरेडी बुक केले होते, त्यामुळं मग तिथं जावं लागलं. आणि ते fan क्लब वगैरे त्यांच्याशी बोलणं पण झालं होतं माझं की मी जाणार तिथे. मग आता गेलो होतो आणि मग म्हणून मला पळत पळत सरांच्या लग्नात जायला लागलं, आणि मग तिथून उशीर झाला आणि मग घरी निघालो डायरेक्टली.
या सगळ्या गडबडीत शाहरुख खानचा जो मूवी आला Dunki, त्याचा फर्स्ट डे फर्स्ट शो पाहिला मी, पण त्याचा रिव्ह्यू द्यायचा विसरून गेलो, तर त्याचा रिव्ह्यू मी आता देतो. तर मूवी ओव्हरऑल चांगला, तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत बघू शकता. बऱ्याच दिवसांनी बॉलिवूडमध्ये एक असा मूवी आला आहे की जो तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत बघू शकता. अदरवाईज सगळ्या नुसते कापाकापीचे भांडणा भांडणाचे असे मूवीज येत होते, जसं की ॲनिमल वगैरे, पण हा थोडासा तुम्ही फॅमिलीसोबत बघू शकता आणि बऱ्याच दिवसातून तुम्हाला कॉमेडी वगैरे कंटेंट पाहायला मिळेल. पण एकदम असा भारी मूवी नाही आहे की असं म्हणू शकता यार कसला भारी मूवी बनवला आहे, तसं काय नाही. जसं राजकुमार हिरानीचे जे आधीचे मूवी होते पी के, मुन्नाभाई एम बी बी एस, त्या लेवलचा तर नाही आहे. एकदम ओव्हरऑल असा गुड आहे, बेटर नाही आणि बेस्ट पण नाही आहे आणि एकदम खालच्या थराचा पण नाही आहे, असं चांगलं आहे, मधल्यामध्ये फिल्म आहे. आणि दुसरं म्हणजे त्याचा प्रॉब्लेम असा झाला की ती जी स्टोरी लाईन आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे की बाहेरच्या देशात आपल्याकडचे लोक जातात, पण ती जी स्टोरी लाईन त्याला आपण लोक कनेक्ट नाही करणार. मोस्ट ऑफ जे लोक आहेत ना ते असं उद्योग नाही करत, खूप कमी लोक आहेत कदाचित पंजाब वगैरेमधले असतील काही जण, ते अशी Dunki मारून बाहेरच्या देशात जात असतील. आणि आपल्याला पण उदाहरण हे असे माहीत नाहीत आणि मला पण माहीत नव्हतं की असे पण लोक करतात, तर त्यामुळं बरेच जण त्याला कनेक्ट करू शकत नाहीत, तो एक फॅक्टर आहे. बाकी जे मुन्नाभाई M B B S, three idiots वगैरे जे मूवीज होते ते काय आपले ओव्हरऑल आपण त्याला लगेच कनेक्ट करायचो. इंजिनिअरिंगचे स्टुडंट्स असतील किंवा कॉलेजला जाणं असेल किंवा एम बी बी एस ते फादर्सचं रिलेशन असेल आणि त्याचे जे सगळ्या गोष्टी होत्या मुन्नाभाईच्या आणि सर्किटसोबतच्या, त्या सगळ्या गोष्टी आपण कनेक्ट करत होतो. ह्या मूवीमध्ये तसं कनेक्शन जास्त दिसत नाही. भले मी शाहरुख खानचा fan असलो तरी पण ही एकदम भारीतली मूवी नव्हती, ओव्हरऑल ओके मूवी होती, डिसेंट होती. ठीक आहे, बस, thank you. तर लाईक करा ही व्हिडिओ आणि शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.